जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती प्रक्रिया याबद्दल मी एक व्हिडिओ आज दुपारी पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी टाकला. विद्यार्थ्यांनो, आपली जी या चॅनलवर जी ऑथेंटिक माहिती असते तीच मी तुम्हाला सांगत असतो. विद्यार्थ्यांनो, दुपारी टाकला आणि लगेच आत्ता काही क्षणापूर्वी बॉम्बे हायकोर्ट या वेबसाईटवर एक नोटीस नि रिलीज झालेली आहे. म्हणजे आपण जे सांगितले त्यावर शिक्कामोत मो शिक्कामोर्तब झालेला आहे. म्हणजे आपण जे ऑथेंटिक सांगतो ते आपण या चॅनलवर कुठल्याही प्रकारची फेक न्यूज आपण सांगत नाही. मग विद्यार्थ्यांनो, जी जी नोटीस आहे ती नोटीस मी तुम्हाला दाखवत आहे. मग बघा विद्यार्थ्यांनो, याचा क्रक्स मी तुम्हाला सांगतो की नेमकं त्यांना म्हणायचं काय आहे. तर विद्यार्थ्यांनो, त्यां त्यांनी या याच्यात जे स्टेनोग्राफर आहे, ज्युनियर क्लर्क आहे आणि पिऊन आहे यांच्यासाठी त्यांनी सांगितलं आहे की जी स्पेशल अपील जी होती त्याचा नंबर इथे दिलेला आहे, ती आता त्याचा त्या निमित्ताने त्या निमित्ताने जे स्टेटस को हायकोर्टने ठेवलं होतं, जर ही केसच जर डिसमिस होत असेल तर याचा काही अर्थ राहत नाही, म्हणून त्यांना आनंद होत आहे आणि ते जे आहे पुढची जी भ त्यांची जी प्रक्रिया होती भरती प्रक्रिया ते तशीच पुढे चालू ठेवणार आहेत. म्हणजे याचा पूर्ण असा क्रक्स आहे की त्यांनी सांगितलं आहे की आता पुढे जी नोटीस येणार आहे त्यासाठी तुम्ही तयार राहा. पहिले स्टेनो, नंतर ज्युनियर क्लर्क आणि पिऊन हमाल. विद्यार्थ्यांनो, या याबद्दल मी एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला जर त्याबद्दल जर पूर्ण डिटेल माहिती पाहिजे असेल तर तुम्ही इथे आय बटनवर जाऊन बघू शकतात. चला विद्यार्थ्यांनो, मग जी ऑथेंटिक माहिती तुम्हाला सांगतो त्याबद्दल ह्या व्हिडिओला तुम्ही लवकरात लवकर जे विद्यार्थी भरतीसोबत जुळलेले आहेत त्यांच्यापर्यंत ही माहिती पोचवा. धन्यवाद. जय हिंद.